नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. satish shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल. सुस्वागतम सुस्वागतम. महात्मा जोतिबा फुले क्रांतिसूर्य समाजसुधारक यांची जयंती असतील किंवा पुण्यतिथी असेल किंवा तुम्हाला भाषण करायचं असेल, निबंध लिहायचा असेल, सूत्रसंचालन करायचं असेल तर त्यासाठी चारोळ्या, सुंदर वाक्य, कविता, शायरी आणि अलंकारिक सुवचने या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणासमोर देत आहे. तुम्हाला अशाच प्रकारचे भाषणांचे व्हिडिओ, निबंधाचे व्हिडिओ, सूत्रसंचालन, निवेदन, त्याचबरोबर भाषण कला याविषयी असंख्य व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती पाहायला मिळतील. चॅनल पहा आणि व्हिडिओ आवडला तर इतरांना शेअर करा, त्याचबरोबर लाईक करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबा. एका चांगल्या गोष्टीला सपोर्ट म्हणून जरूर करा. चला तर महात्मा ज्योतिबा फुले यांचे एक सुंदर वाक्य आहे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. क्रांतीसूर्य ज्योतिबांनी काढली मुलींसाठी पहिली शाळा, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात फुलवला ज्ञानाचा मळा. मुलींनी शिक्षण घेतले पाहिजे हाच तुमचा ध्यास होता. मुलींनी शिक्षण घेतले पाहिजे हाच तुमचा ध्यास होता. त्यांना शिक्षणाची गोडी लावणे यासाठी जीवनभर अट्टाहास होता, जीवनभर अट्टाहास होता. समाजसेवेसाठी ज्यांनी जीवन खर्चिले, स्त्रियांच्या शिक्षणाचे द्वार खुले केले. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी ज्यांनी बंड केले, धन्य धन्य ते महात्मा ज्योतिबा फुले. मुली व अस्पृश्यांसाठी सुरू केली शाळा, लाविला त्यांना शिक्षणाचा लळा. भिडेवाड्यात कष्टाने फुलविला सावित्रीबाईसह शिक्षणाचा मळा. ज्यांच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ते ज्ञानदाते भाग्यविधाते महात्मा फुले. स्त्री शिक्षणाचे तुम्ही रोपटे लाविले, त्याचेच आज भव्य वृंदावन झाले. फळाफुलांनी ते सर्व बहरले, त्या फळाफुलातून आज आवाज निघतो, महात्मा फुले, महात्मा फुले.
महाराष्ट्रात स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारी, समानता आणि सत्यासाठी ध्येय झिजवणारे, बहुजनांचे उद्धारक, सत्यशोधक, समाजाचे संस्थापक आणि थोर विचारवंत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. पुण्यतिथीला देऊ शकता तुम्ही ह्या. दिशाहीन झालेल्या बहुजनांसाठी पाणी केले खुले, ज्यांनी पाणी केले खुले, धन्य ते बहुजनांचे नेते महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले. काळ्याकुट्ट अंधारात ज्ञानाची ज्योत तुम्ही पेटविली, शिकूनी सावित्री आणि तिच्या लेकींना शिक्षण गंगा खोलवर तुम्ही पोहोचविली. शेतकरी बहुजनांचा घेऊन कैवार, लेखणीतून मांडले ज्यांनी पुरोगामी विचार, विद्येचे महत्त्व सांगून थांबविले बहुजनांचे हाल, जनतेनेच केली मग महात्मा पदवी बहाल. महात्मा ज्योतिबा फुले यांना विनम्र अभिवादन. महाराष्ट्रात स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे, समानता आणि सत्यासाठी ध्येय झिजवणारे, बहुजनांचे उद्धारक, सत्यशोधक समाजाचे संस्थापक व थोर विचारवंत क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना विनम्र अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराजांवर पहिला पोवाडा लिहिणारे, स्त्री शिक्षणासाठी समानता व सत्यासाठी झेज झिजवणारे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतीस विनम्र आदरांजली. अशा पद्धतीनं त्यांना विनम्र अभिवादन करूया. धन्यवाद.